सर, आपल्या मुक्ताईनगरच्या नागरिकांना आज मकर संक्रांत येणार आहे. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या अनुषंगाने आपण काय आवाहन करणार?
सर्वप्रथम Muktainagar पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना Muktainagar पोलीस स्टेशन तर्फे व माझ्यातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या अनुषंगाने मी नागरिकांना आवाहन करेल की आगामी मकर संक्रांतीमध्ये जे पतंगचे खेळ करतात आपले मुलं, पाल्य किंवा नागरिक, यांना मी आवाहन करेल की आपण इतर नागरिकांच्या जीवितास धोका होईल असे जे नायलॉन मांजाचा प्रकार आहे तो आपण प्रकार वापरू नये. कुणी नायलॉन मांजा विक्री करत असेल तर त्याबाबत पोलिसांना माहिती द्या, संबंधितांना जागृत करा. संक्रांतीच्या निमित्ताने आपण व इतरांनी सुरक्षित राहावं अशी अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेल की आपण नायलॉन मांजापासून लांब राहावं. धन्यवाद.